तर राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज मी आलेले आहे मास्तरच्या शेतामध्ये, कारण की आज आहे वेळामोशा आणि वेळामोशा निमित्त आम्हाला प्यायचा आहे आंबील आणि त्यानिमित्तानं मी आलेले आहे मास्तरच्या शेतामध्ये. तर चला तुम्हाला दाखवते त्यांच्या शेतामध्ये कशी कशी पूजा मांडली आहे. तर चला माझ्या मागं आजाव. तर अशा प्रकारे इथं कोप मांडलेला आहे आणि इथं पाच पांडव मांडलेले आहेत आणि पाच पांडवाची इथं पूजा केली जाते. आणि नंतर आणि मेन गोष्ट म्हणजे ना वेळामोशाला केली जाते ती धरणी आईची पूजा, त्याच्यामुळं इथं असं वेळामोशाला महत्त्व असतंय. आणि इथं नैवेद्य वगैरे सर्व दाखवलेलं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ना ह्याच्यामध्ये ना पैसे पण ठेवलेले असते, ते नंतर घ्यायचे असते. तर तुम्ही बघू शकता युधिष्ठिर युधिष्ठिर भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव असे हे पाच पाच भाऊ इथं मांडलेले आहेत. आणि इथं आहे कुंती आणि द्रौपदी आणि असे एक असं ठेवलेलं असतंय आणि ह्यांची पूजा केली जाते. विशेष म्हणजे हा सण मराठवाड्यामध्ये साजरा केला जातो आणि मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त हा साजरा केला जातो. आणि असं आहे की प्रत्येकाला शेत वगैरे जास्त, ते प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये जाऊन हा सण सा साजरा करतात. आणि हा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्या इकडे पण हा सण साजरा करतात का नाही हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
तर मित्रांनो, या वेळामुशाला आंबील प्यायला या आमच्या इकडे. आणि आम्ही आलो शेतामध्ये, पूजा झालेली आहे, आता जेवण करायचंय. तर बकुळा तुम्हाला ॲड्रेस सांगाल, पत्ता सांग बकुळा.
अ थांबा जरा, मी दिवे लावायले, तर त्याच्यामुळे माझा जो पत्ता जे आहे मास्तरच्या शेताचा ते माझी मैत्रिणी सांगणार आहे. ए दीदी, तर सांग बरं पत्ता.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
अगे माकडे लोक कुठं जातील आता, काही पण सांगू नको.
बरोबर येतात पत्त्यावर.
या या त्या पत्त्यावर या.
भात, घुगऱ्या आणि त्यांची वटी वगैरे जी अशी भरली जाते. तर आपण तिकडची पूजा करून आलेलो आहोत आणि पूजा करून झाल्याच्या नंतर आपण जेवायला बसलेलो आहोत. आणि जेवणामध्ये खूप सारे असे पंचपक्वान्न असल्यासारखे सगळे पदार्थ आहेत. तर चपाती आहे, धपाटे आहे, धपाट्याच्या खाली तिळाची पोळी आहे आणि नंतर भाकरवडी, शंकरपाळे आणि मोतीचूरचा लाडू आणि प्लस भजे पण आहेत. आणि भजे झाल्याच्या नंतर भात आहे, वरण आहे, वांग्याची भाजी आणि नंतर आहे आपलं सगळ्यात फेवरेट म्हणजे बासुंदी आणि आंबील राहिले बरं का. तर आंबील सगळ्यात लास्टला पिणार आहे मी, मला मध्ये मध्ये नको वाटतंय आंबील प्यायला, तर सगळ्यात लास्टला आंबील प्यायचं आहे.
या आंबील प्यायला.
तर चला आपण सर्वजण मिळून जेवण करूया. तर मंडळी जेवण तर झालेलं आहे आणि आजच्या जेवणाचं तर भागलंय, पण उद्याच्या जेवणाचं काय, मग तुझी तर तयारी करावं लागेल ना. त्याच्यामुळे मस्तपैकी अशी खुडलेली भाजी आपण घरी घेऊन जाणार आहोत. आणखी इकडे सोनी पिशवी, तिचं पण नाव सोनीच आहे बरं का, माझ्यासारखं. <laughs> आणि हिनं पण इकडे बघा, अशी भाजी खुडली आहे माझ्यासाठी. सोने तुला पण येते का खोडायला? धर चल खुड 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 लवकर भाजी खुड चल. नमस्कार. आपल्या महाराष्ट्रातला पारंपरिक सण म्हणजे वेळामोशा आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या वेळामोशाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा सण जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेलिब्रेट केला जातो. त्याचं मागचं पण खूप मोठं कारण आहे आणि ते कारण असं असतं की झाडाला म्हणजे भात काप भात कापणी नसते म्हणजे गहू कापणी आलेली असते. पुन्हा आणखीन त्यानंतर इथून पुढं जे बाजरी झालं, गहू झालं, पुन्हा आणखीन काय ते असतं ते काय म्हणतात त्याला असं ते ए नाही ते असं ते काय खातात ते
एक प्रकारची शेताची पूजा.
ओरडा.
आपण, हा हुरडा पार्टी जी असते ते म्हणजे हुरडा खायला इथून पुढं तयार असतो, त्याच्यामुळं हा सण साजरा केला जातो.
हुरडा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिंच बोर वगैरे इथून पुढे आता लागायला म्हणजे चालू झालेले.
हिनं सांगितल्याप्रमाणेच तुमच्या इकडेही अशी वेळ अमावस्या साजरी केली जाते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या राज्यातून पाहताय ते पण नक्की कमेंट करा. आणि वेळ अमावस्येच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, thank you. पाहत राहा, असंच पाहत राहा चॅनल.